सोलापूर जिल्हा वार्षिक योजनेच्या मूळ सहाशे त्र्याण्णव कोटींच्या आराखड्याला सोलापूर जिल्ह्यासाठी अतिरिक्त तीनशे कोटी आणि वारीतील कायमस्वरूपीच्या उपाययोजनांसाठी पासष्ट कोटी रुपये देण्याची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नव्यानं पदाधिकारी आले असून विकासासाठी अतिरिक्त निधी देण्याची मागणी पालकमंत्री गोरे यांनी केली होती. त्याला मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून सोलापूर जिल्ह्याला अतिरिक्त तीनशे पासष्ट कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूर जिल्हा वार्षिक योजनेची बैठक नुकतीच पार पडली होती. यावेळी सहाशे त्र्याण्णव कोटींच्या आराखड्याला जिल्हा नियोजन मंडळात मंजुरी देण्यात आली होती. हा आराखडा राज्य शासनाला सादर करण्यात आला. गुरुवारी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठकीत सोलापूर जिल्ह्याला तीनशे कोटी रुपये अतिरिक्त विकास निधी द्यावा अशी मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आराखड्याची सविस्तर मांडणी केली. काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यात महापूर आला होता. यावेळी रस्ते, गटारी, शाळा, इलेक्ट्रिक पोल तसंच जमिनींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. त्या ठिकाणी मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी तीनशे कोटी रुपये तर पंढरपूर येथील वारीसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी अतिरिक्त पासष्ट कोटी रुपयांचा निधी द्यावा अशी मागणी पालकमंत्र्यांनी केली. तसंच सोलापूर शहरातील रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. तर ग्रामीण भागात शेतकऱ्यांना इलेक्ट्रिक डीपीची मोठी समस्या असून यासाठी विशेष तरतूद करण्याची मागणी आमदार समाधान आवताडे यांनी लावून धरली. सोलापूर जिल्ह्यात महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडल्या आहेत. या ठिकाणी नव्यानं पदाधिकारी आले आहेत. त्यांनाही विकासासाठी निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक विचार करून अतिरिक्त तीनशे पासष्ट कोटी रुपये सोलापूर जिल्ह्याला द्यावेत अशी मागणी लावून धरण्यात आली. या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच हा निधी मंजूर करण्यात येईल अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. याप्रसंगी खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार देवेंद्र कोठे, आमदार समाधान आवताडे, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांच्यासह सोलापुरातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते.